पाण्याच्या टाकीच्या कामावर असलेल्या मजुराचा टाकीवरून खाली पडून जागीच मृत्यू झाल्याची घटना आज घडली. आज रविवारी शेगाव तालुक्यातील पहुरजिरा ते खामगाव तालुक्यातील जयपूर लांडे मार्गावरील एका गावामध्ये सुरू असलेल्या पाण्याच्या टाकीवरून मजुराचा खाली कोसळून मृत्यू झाला. त्याच्या डोक्यात गंभीर दुखापत झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर मजूर हा बिहार राज्यातील रहिवासी आहे. खामगाव व शेगाव तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यात जलयोजनेअंतर्गत पाण्याच्या टाकींचे बांधकाम सुरू आहे. या टाकीवर काम करणाऱ्या मजुरांना कोणत्याही प्रकारची सुरक्षितता नसल्याने कदाचित हा अपघात घडला असावा अशी प्राथमिक माहितीही समोर आली आहे. पाण्याच्या टाकीवरून पडून मृत्यू झालेल्या तरुणाचा वय चोवीस असून तो बिहार राज्यातील रा रहिवासी आहे. बबलू मंसुरी हाफिज मंसुरी असे त्या मृतकाचे नाव असून त्याच्या मृतदेहावर शवविच्छेदन करून मृतदेह रुग्णवाहिकेतून बिहार राज्यात रवाना करण्यात आले. घटनेसंदर्भात कंत्राटदाराचे व्यवस्थापक व सोबत काम करणाऱ्या मजुराशी सायंदैनिक खबरे शामतकने बातचीत केली. काय नाव आहे आपलं?
प्रशांत मिरके.
काय घटना झालेली आहे नेमकी?
ते टाकीवरून काम चालू असताना एक लेबर खाली पडला.
बरं, तर लेबरचं नाव वगैरे?
बबलू बबलू.
कुठला राहणार आहे तो?
बिहार.
हा, किती दिवसापासून काम चालू होतं आपल्या इथं?
बरेच वर्ष झाले, दोन अडीच वर्ष झाले.
तर कशामुळे म्हणजे अपघात कसा घडला नेमका?
पाय सटकला त्याचा वरती काम चालू असताना.
हां,
पाय सटकला पाय.
पाय सटकला का?
हम्म, हम्म.
बरं. इथे
वो हम कास्टिंग कर रहे थे कंक्रीट का, ऊपर गाड़ी चला रहा था, वो पैर स्लिप मार दिया।
कोणती कंपनी है आपकी?
A P J P R M.
कहाँ की है?
एक साहब है अकोला का और एक मेहकर का और एक शेगांव का।
कितने दिन से काम चालू है?
ये काम दो साल से चालू है।
सेफ्टी के हिसाब से क्या था उनको पहने वास्ते क्या था?
सेफ सेफ्टी पहने थे पर वो टूट गया पैर, जब स्लिप मार दिया तो वो टूट गया। के बाद वो चले गए।
कितने बजे की घटना है?
ये साढ़े सात आठ बजे के करीब।
सुबह?
हो।
कौन सी साइड पे हुआ है?
ये पहुरजीरा।
पौरजीरा की जयपुर?
जय जयपुर के पास में, हाँ, पहुरजीरा एम बी आर के।
जयपूर के पास में पौरजरा एम बी आर करके बोलते उसको.